तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नंदीने तर गट काढलाच. आता लय दिवसांनी आपला नंद्या काढला होता पळायला आणि नंद्या आपला तसा चांगला पळाला आणि गट काढला, पण सेमीला गाडी कडन लागल्यामुळं जर गाडी मधनं लागली असती ना तर 100% आपली गाडी राहिली असती आज.
बैल उभा राहू दे ना, आपण दोन
पण सेमीला 2 नंबर तासाला आपली गाडी लागली आणि 1 नंबर तासाला लागली.
निघलं.
तर पवनसाठी तर आपलं काम चाललंय जोमाने. पवनला आपल्या लवकरच मैदानात काढायचं यासाठी म्हणलं आता आपल्याला पैसे तर लागणारच आहेत, त्यासाठी म्हणलं आता चला आपलं कामाला जाऊ. यामुळं पंप मारायला आलो या आणि पंप आम्ही दोघंजण मारणार आहे. पवनसाठी आता आपल्याला कष्ट केलंच पाहिजेत. हे बघा, हा ऊस आहे, ह्या ऊसात आपल्याला गवताचं औषध मारायचं आहे 214 आणि ते औषध आता आम्ही मारणार आहे. आम्ही दोघंजण आहे, चुलतं आणि मी. आपल्याला 20 पंप आहेत मारायच्यात. हे ऊस आहे बारीक आणि म्हणलं पवनसाठी करावं. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा आपल्या चॅनेलला आणि शेअर करत जावा आपला व्हिडिओ. कारण आता आपली परिस्थिती खूप डाऊन आहे, पण परिस्थिती काही एकसारखी राहत नाही, परिस्थिती बदललच. आपल्याला पवनला चांगला शिकवायचा आहे, यासाठी बघा आपलं संपूर्ण व्हिडिओ. तर चला मित्रांनो.